गांधीनगरात तीव्र पाणी टंचाई, ग्रामपंचायतीला गांभीर्य नाही, जनतेत संताप. गांधीनगरात गेल्या 10 दिवसापासून वापरासाठी व पिण्यासाठी पाणी पुरवठा बंद असल्याने गांधीनगर गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पंचगंगा नदीपात्रा बाहेर पाणी आल्याने 8 ते 10 फुटावर असलेला विजेचा ट्रान्सफॉर्मर बंद केला जातो. वीज बंद झाल्याने पाणी पुरवठा बंद होतो. पुराचं पाणी ओसरल्यानंतर वीज पुरवठा सुरळीत झाल्यानंतर पाणी सुरू होतो. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात विशेषतः जुलै महिन्यात काही दिवस पाणी पुरवठा विपरीत परिणाम होत असतो. ह्यावर्षी 20 जुलैपासून वापराचा पाणी गांधीनगरवासियांना मिळालेला नाही. सलग 10 दिवस पाणी बंद असल्याने नागरिकांना महागडे टँकर घेऊन पाणी आणावं लागतो, तर अनेक नागरिक कॅनने पाणी आणतात. ऐन पावसाळ्यात नागरिकांना पाण्यासाठी मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायत सदस्य सत्ता परिवर्तन व्यस्त होते, त्यामुळे ह्या गंभीर प्रश्नाकडे गांभीर्याने न घेता एकामेकांवर बोट करून जबाबदारी झटकत आहेत. त्यामुळे गांधीनगर येथील नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे आणि हा प्रश्न लवकरात लवकर सुटावा असे आश्वासन कोणीच दिलेलं नाही. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक.